नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्या पावसाला सुरुवात झाली असून बरेचसे शेतकरी आता बी बियाणे खत बियाणे घेण्याच्या तयारीला लागलेले आहेत. त्याचंच मित्रांनो असं झाले, काही ठिकाणी खत बियाण्यांच्या दुकानावर सध्या जे भाव आहे त्याच्यापेक्षा दुप्पट भावात खत बिया बियाणे शेतकऱ्यांना विकली जात आहेत. तर अशातच आता श कृषी मंत्र्यांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. तो निर्णय कोणता आहे त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य शासनाने प्रस्तावित केलेल्या पाच कृषी कायद्यांच्या विरोध म्हणून कृषी निविष्ठा विक्रेते असलेल्या काही निवडक संघटना कृषी निविष्ठांच्या संदर्भात जाणीवपूर्वक तुटवडा दाखवून कृत्रिम टंचाई निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. तसेच काही कृषी निविष्ठा विक्रेते बी बियाणांच्या चढत्या भावाने विक्री करत असल्याच्या तक्रारी देखील येत आहेत. त्यातच प्रत्येक तक्रारीची दखल घेऊन त्याची शहानिशा करून संबंधितावर कठोर कारवाई करावी. तसेच अशा पद्धतीची कारवाई न केल्यास राज्य शासन म्हणून संबंधित अधिकाऱ्यांवर आम्ही कारवाई करू, हेही स्पष्ट करण्यात आलेलं आहे. कृषी मंत्र्यांच्या कापूस सोयाबीन योजना तसेच राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियानाद्वारे शेतकऱ्यांच्या लॉटरी पद्धतीने सवलतीच्या दरात जी बियाणे दिले जातात त्याचे लॉटरी पद्धतीने वितरण करताना संबंधित तालुक्याचे कृषी अधिकारी हे स्वतः तिथे जाते जातीने उपस्थित असावे असे देखील सक्तीचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, खत बी बियाणे विक्री करणारी केंद्रीय विशिष्ट कंपनीचे खत किंवा बियाणे खरेदी करण्याची सक्ती करत असतील, चढत्या भावाने विक्री करत होत असेल, तसेच बियाणे खते कीटकनाशके आदींच्या खरेदीबाबत शेतकरी बांधवांची काही तक्रार असेल तर खालील व्हॉट्सअप क्रमांकावर म्हणजे पुढील व्हॉट्सअप क्रमांकावर काय आहे ते अठ्ठ्याण्णव बावीस चौवेचाळीस सहासष्ट पंचावन्न अठ्ठ्याण्णव बावीस चौवेचाळीस सहासष्ट पंचावन्न या नंबरवर तुम्ही तक्रार करू शकता. तुमच्या जर जवळचे दुकानदार तुम्हाला चढत्या भावात किंवा एखादं खत तुम्हाला घ्यायचं नसेल तरी ते घ्या घ्यायला होत असतील तर पुढील व्हॉट्सअप क्रमांकावर तुम्ही तक्रार करू शकता. धन्यवाद.